मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये विजय मोनिकाला म्हणतो, मोनिका तू इथून कुठेही जाऊ शकत नाही. अगं जोपर्यंत डिवोर्स होत नाही तोपर्यंत या घरावर तुझासुद्धा हक्क आहे अजून, त्यामुळे प्लीज तू अशा परिस्थितीत कुठेही जाऊ नको. अरे मल्हार बोल ना काहीतरी, असं विजय आता मल्हारला विनवणी करत असतो. तेव्हा मल्हार आता नाईलाजाने मोनिकाकडे पाहतो आणि तिला म्हणतो, मोनिका प्लीज तू कुठेही जाऊ नकोस, असं म्हणून आता तो तिला इथेच थांबायला सांगतो. त्यावेळी मोनिका म्हणते, अरे पण माझी लायकी नाही आहे इथे थांबण्याची. मल्हार म्हणतो, असं काही बोलू नकोस मोनिका प्लीज, अगं मलाही त्रास होतो या गोष्टीचा. तू आत्ता तुझ्या डॅडा मम्माबरोबर सुद्धा राहू शकते, परंतु पिहू तुझ्याशी खूप इमोशनल अटॅच आहे, त्यामुळे तू तिला सोडून तरी इथून कुठेही जाऊ नकोस. तेव्हा मोनिकाला आता खूपच आनंद होतो. तेव्हा ती म्हणते, मल्हार मी तुला कसं सांगू, अरे मला वैदेहीची खूप काळजी वाटते. वैदेही माझ्या जागी जिवंत असती तर तुमचा संसार तरी झाला असता, त्या दोघांना असं वेगवेगळं राहायला तरी लागलं नसतं, असं म्हणून ती आता साळसूतपणाचा आव आणते आणि पटकन मल्हारला मिठी मारते. आणि मिठी मारल्यानंतर मनातल्या मनात विचार करते की thanks Malhar Kamat, तुला मी असाच घोळात घेणार आहे. अरे तुला काय माहीत तुझी वैदेही जिवंत आहे, पण मीच तिला एका ठिकाणी डांबून ठेवलंय. अजून एक गोष्ट ती म्हणजे मल्हार कामत, हे पहा, मी तुला वाटत असेल की आंधळी आहे पण तसं नाही आहे. आता त्या दोघंही एकमेकांच्या मिठीत असतात. तेवढ्यातच पिहू तेथे येते आणि म्हणते, माझे मम्मा डॅडा मला असेच आयुष्यभर एकत्र हवे आहेत, असं म्हणून ती आता मल्हारला जाऊन मिठी मारते. आता विजयला देखील आनंद होतो, पण त्याला वैदेहीची काळजी असते. दुसरीकडे वैदेहीला सर्व मोनिकाचं बोलणं आता आठवू लागतं की मी माझ्या मल्हारला माझ्या प्रेमामध्ये पुन्हा पाडणार, कारण मी तर आता आंधळी नाही आहे, मला सगळं काही दिसतंय, पण मल्हारच्या मनात मी असं काही ठसवणार ना की त्याला माझी दया आली पाहिजे, तू पूर्णपणे विसरून गेली पाहिजे. मग आता वैदेहीला या गोष्टीचा खूपच त्रास होऊ लागतो. तेव्हा ती आता जोराजोरात आवाज देत असते, कुणी आहे का? पण आता तेथे कुणीही नसतं. मला वाचवा असं ती मोठ्या मोठ्याने ओरडत असते. त्यावेळी तेथे कुणीही नसतं. वैदेहीचा नाईलाज झालेला असतो. दुसरीकडे स्वरा ही मामाकडे जाते आणि विचारते, मामा या मोनिका मॅडमचं पितळ कसं उघड करायचं याचा विचार कर जरा. त्यावेळी निरंजन मामा हे गॅस पेटवत असतात. ते जरा मागे पाहतात तर मोनिका आता तेथून येत असते. ती काठी टेकवतच तेथून येत असल्यामुळे मामांच्या डोक्यात काहीतरी येतं. तेव्हा ते गो गॅस ऑन ठेवून तशीच स्वराला जरा बाजूला घेऊन जातात आणि दुसरीकडे जाऊन लपतात. मोनिका आता तेव्हा मोनिकाचं लक्ष आता किचनकडे जातं तर गॅस चालू असल्यामुळे मनातल्या मनात ती विचार करते, या मेडला सर्वंटला सर्वांना नोकरीवरून काढलं पाहिजे, किती हलगर्जीपणा करतात हे, असं म्हणून ती खूपच चिडते. मामा आणि स्वरा हे दोघेही डोकावून पाहत असतात की मोनिका नक्की काय करते. तिला खरंच दिसत असेल तर ती गॅस नक्कीच बंद करणार. हा खरं तर मामाचा प्लॅन असतो. मग आता स्वरा म्हणते, मामा बघ आता मोनिका काकू काय करणार, गॅस बंद करणार, मग आपल्याला समजेल की ती खोटं बोलती, आंधळी होण्याचं फक्त नाटक करते. त्यावेळी मामा हो असं म्हणतात आणि तिला शांत राहायला सांगतात. आतमध्ये त्यांची नजर असतेच की मोनिका नक्की काय हालचाल करते. तर मोनिका आता रागानेच तो गॅस बंद करणार असते. ती बटनजवळ हातसुद्धा घेऊन जाते. मल्हार आता तितक्यात तेथे येतो. मोनिकाला ही गोष्ट माहीत नसते. त्यानंतर मल्हारचं प्रतिबिंब हे एका काचेवर तेथे दिसतं, ते बरोबर मोनिका पाहते आणि मनातल्या मनात विचार करते, बापरे मल्हार तर इथे आहे, परंतु हीच संधी आहे मल्हारच्या मनामध्ये जागा निर्माण करण्याची, असं म्हणून ती आता लगेच त्या चालू असलेल्या गॅसजवळ हात घेऊन जाते आणि हात भाजल्याचं नाटक करत मोठ्याने आरडाओरडा करते. मल्हार पटकन पुढे धावत येतो आणि म्हणतो, मोनिका तुला जास्त काही लागलं तर नाही ना, असं म्हणून तो आता खूपच चिडतो आणि पटकन पाणी घ्यायला सांगून तिच्या हातावर पाणी टाकतो. तेव्हा श्वेता, मामा आणि त्याचबरोबर स्वरा हे तिघेही धावतच तेथे येतात. त्यावेळी मामा आणि स्वराचा हा प्लॅन तर फसलेला असतो. दोघेही नाराज होतात, एकमेकांकडे पाहतात. मल्हार रागातच श्वेताला विचारतो, तुम्हाला काही वाटतं की नाही, गॅस कुणी ऑन ठेवला? श्वेता म्हणते, मी नाही ठेवला. निरंजन मामा मात्र काहीच बोलत नाही. काही वेळानंतर मल्हार आता श्वेताला म्हणतो की पटकन मलम आमच्या रूममध्ये घेऊन ये. तेव्हा ठीक आहे असं ती म्हणते. दुसरीकडे विक्रम आणि इला हे दोघेही खूप खुश असतात. इला आता विक्रमला ज्यूस देत म्हणते, चल आता पार्टी करूयात. विक्रम म्हणतो, सगळं काही माझ्या मनासारखं झालं. इला म्हणते, हो रे, तू आणि मोनिका खरंच खूप हुशार आहेत रे, तुम्हाला तोडच नाही. हे जे नाटक केलं आहे ना तुम्ही, खरंच ते तुमच्या अंगलट न येता पहिल्यांदाच कुठेतरी चांगलं सुरक्षित प्लॅन केला आहे. कारण मोनिकाने जे आंधळ होण्याचं नाटक केलं आहे ना, ते बापरे कसलं सॉलिड आहे, तुम्ही बाप लेक म्हणजे कमाल आहात, असं म्हणून इला ही खूपच खुश होते आणि विक्रमचे सारखे सारखे आभार मानत असते की माझ्या लेकीचा तू संसार वाचवलास. विक्रम म्हणतो, माझी लेक नाही का मग ती, मी तिच्यासाठी काहीही करू शकतो. पुढे आता इला म्हणते, तुम्ही जो प्लॅन केला होता तो मला का नाही सांगितला? मग आता विक्रम म्हणतो, मुद्दामच नाही सांगितला, अगं मला माहीत होतं की तुझी एक्साइटमेंट वाढणार, म्हणूनच मी म्हटलं तुला काही सांगायला नको. इला म्हणते, बरं ठीक आहे, पण आत्ता मला समजलंय ना, पण एवढ्या दरीत खोल पडून ती वैदेही कशी वाचली रे? तेव्हा तो म्हणतो, तिचं नशीब बलवत्तर, पण आता दोन तीन दिवसामध्ये वेगळं काहीतरी घडायला नको, म्हणूनच अजून चार पाच दिवस खूप वेगाने आपल्याला हालचाली करायला हव्यात आणि मोनिकाने खूप सबुरीने घ्यायला हवं. तेव्हा इला विचारते ना की काय म्हणायचं आहे तुला? मग आता विक्रम म्हणतो, काही नाही, एकच गोष्ट मला सतावतीये. चार दिवसामध्ये मोनिका मल्हारच्या मनात नक्कीच जागा निर्माण करू शकेन. मल्हार मोनिकाला कधीही दूर लोटणार नाही. पण आता या वैदेहीचा कुणाला काही तपास लागायला नको म्हणजे झालं. इला म्हणते ते तर आहेच. तर दुसरीकडे मल्हार मोनिकाच्या हाताला आता लगेच मलम लावतो आणि विचारतो बरं वाटतंय ना? तर मोनिका आता लगेच खूप दुखण्याचं नाटक करत असते आणि रडत असते. तेव्हा मल्हार आता लगेच मोनिकाला विचारतो काही झालंय का मोनिका, तुला, तू का रडतीये? त्यावेळी ती म्हणते काही नाही मल्हार, मी तुझ्याबरोबर खरंच खूप चुकीची वागले, पण अरे वैदेही जिवंत असायला हवी होती असं मला मनापासून वाटतं. आता माझं तरी काय राहिलंय तूच सांग ना मल्हार. देवाने मला नेलं असतं ना तरीही मला काही वाटलं नसतं, पण वैदेही जर जिवंत असती तर तुझ्या आयुष्यात नक्कीच आली असती. त्यावेळी आता मल्हार म्हणतो हे बघ पिहू तुझ्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे तू असं बोलू नको. तू जर समोर असती तर पिहूला खूप सुरक्षित वाटतं, त्यामुळे तू तिच्यासाठी आणि आम्हा सर्वांसाठी खूप महत्त्वाची आहे. आता मोनिकाला नेमकं हेच हवं असतं. पुढे तो म्हणतो अजून एक गोष्ट तुला सांगायची, ती म्हणजे वैदेहीचं तू काळजी करू नको. माझी वैदेही जिवंत आहे हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि ती सुखरूप पुन्हा येणारच आहे. असो जाऊ दे, तू आराम कर. मोनिका आता सारखी मल्हारच्या हाताला स्पर्श करत असते. मल्हार मात्र स्वतःचा हात आता सोडवून घेतो आणि तिला आराम करायला सांगतो. मोनिका मात्र आता चष्म्यामधून त्याला सारखी सारखी पाहत असते. मल्हार तेथून गेला तरीही मोनिका ढिम्मासारखी तेथेच बसून राहते. मनातल्या मनात विचार करते, मल्हार आता वैदेही तुझ्या आयुष्यात येणारच नाही, कारण मी असं काहीतरी करणार आहे ना, काही दिवसानंतर वैदेहीचा फोटो तूच भिंतीवर लावशील. तर दुसरीकडे आता स्वरा म्हणते मामा तुला माहिती आहे का, का काकूने हे सगळं काही मुद्दामच केलंय, म्हणजे त्यांनी हात गॅसजवळ नेला होता परंतु कुणाला संशय येऊ नये म्हणून त्यांनी असं केलं. मामा म्हणतात नाही स्वरा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. अगं जर त्यांना दिसत असतं तर त्यांनी पटकन हा गॅस बंद केला असता, त्यांनी असा हात पाठीमागे घेतला नसता. तू काहीतरी चुकीचं वागतीये स्वरा. अगं त्या बिचारीचा हात आपल्यामुळे भाजला, त्या बिचारीला किती त्रास झाला. म्हणून मामा हे स्वराचं काहीच ऐकत नाही. स्वराला आता खूप वाईट वाटतं. मग नंतर निरंजन मामा म्हणतात तुला माहिती आहे का, जर ही गोष्ट पिहूला समजली असती तर मग ती काय म्हणाली असती की तू तिच्या आईवर खोटे आरोप करू राहिली म्हणून. मग आता स्वरा मामाला समजावत असते, मामा माझं ऐकून घे. पण मामा आता ऐकायला तयार नसतात. ते म्हणतात स्वरा प्लीज, आपल्या हाती काही पुरावा नाही आहे, उगीच मनुका मॅडमवर असा डाऊट घ्यायला नको आपण. त्यानंतर मामा म्हणतात डोक्यातून हा विषय तू काढूनच टाक असं म्हणून ते आता जरा रागातच तेथून जातात. तेव्हा स्वराला खूप वाईट वाटतं. स्वरा म्हणते की मामा तुला पटू दे अगर न पटू दे, परंतु मनुका मॅडमला दिसतंय हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. ती हे सगळं नाटक करतीये आणि मी हे नाटक जगासमोर आणणारच.
कोणत्याही परिस्थितीमध्ये, असं म्हणून ती बाप्पाकडे प्रार्थना करते की बाप्पा प्लीज मनुका मॅडमचं हे नाटक लवकरात लवकर येऊ दे सर्वांसमोर, म्हणजे माझी आई नक्की कुठे आहे हे सर्वांना समजेल. दुसरीकडे वैदेहीचं तोंड आता बांधून ठेवलेलं असतं, पण ती आता विचार करत असते काहीही करून माझ्या स्वरासाठी, माझ्या मल्हारसाठी मला तिकडे जायलाच हवं. त्यानंतर आता तिला स्वराबद्दलच्या सर्व आठवणी आठवू लागतात. तेव्हा स्वरा आता मल्हारची लेक आहे ही गोष्ट मल्हारला सांगायला हवी हे आता वैदेही ठरवते आणि स्वतःला सोडवून घेण्याच्या प्रयत्नात असते. आता वैदेही जरा हायपरच झालेली असते आणि इमोशनल देखील, कारण स्वराची तिला खूप काळजी वाटत असते. त्यानंतर वैदेही म्हणते काहीही झालं तरी माझ्या स्वराजवळ मला पोहोचायचंच आहे, असं म्हणून ती जायचं कुठून, स्वतःला सोडवून कसं घ्यायचं हाच विचार सतत करू लागते आणि इकडे तिकडे पाहत असते, नक्की मला काही मिळतंय का जेणेकरून मी ह्या दोर कापून इथून सुटू शकते. काही वेळानंतर आता त्या बॉक्सच्या मध्ये एक तेथे सुरा असतो. तेव्हा वैदेही आता जीवाची पर्वा न करता स्वतः पुढे पुढे जाण्याचा खूप प्रयत्न करते आणि तेथे गेल्यानंतर खुर्ची कशीबशी त्या बॉक्सजवळ सरकवत ती तो लगेच आता सुरा घेत हाताला बांधलेला तो दोर कापत असते. काही वेळानंतर तिचे ते प्रयत्न यशस्वी होतात. ती तो दोर कापण्यामध्ये यशस्वी होते. ती स्वतःची सुटका आता करून घेते आणि म्हणते स्वरा मी येते. ती आता बाहेर जाण्याचा मार्ग शोधत असते. समोर पाहते तर मोनिकाचे गुंड येऊन तेथे आता पोहोचलेले असतात. त्यामुळे ते वैदेहीला समोर पाहतात, त्यांनाही धक्का बसतो. तर वैदेही प्रचंड घाबरून जाते. आता काय करावं तिला सुचत नाही. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये मल्हार क्षमाला विचारतो, काय हो मोहिनी, तुम्ही तर सांगितलं होतं ना स्वराला की वैदेही लवकरात लवकर सापडेन म्हणून. विजय देखील आता तेथेच उभा असतो. तेव्हा आता क्षमाला काय उत्तर द्यावं कळत नाही, म्हणून ती सारखी विजयकडे पाहत राहते. तर दुसरीकडे मोनिकाला खबर मिळते की वैदेहीने स्वतःला सोडवून घेतलं, म्हणूनच ती आता लगेच तिच्या गुंडांना फोन करून सांगते काहीही झालं तरी ही वैदेही सुटता कामा नये, कारण मी तिथे येणार आहे, मग बघते तिच्याकडे, आणि मी येईपर्यंत जर का त्या जागेवरून ती हलली ना तर तुमची खैर नाही. आणि एक काम करायचं, आज तिला अजिबात काही खायला प्यायला द्यायचं नाही आणि अलर्ट राहा, कारण मी रात्री येणार आहे. आता स्वरा हे सगळं बोलणं ऐकते, तिला तर धक्काच बसतो. तिला माहीत असतं की ही माझ्या वैदेही आईकडेच चालली आहे, त्यामुळे ती पण तसाच प्लॅन करते. आता त्यांच्या पाठोपाठ वैदेही आईकडे जायलाच हवं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.